नमस्कार, मी नितेश भास्कर बोरसे, राहणार रांचडगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. मी यावर्षी कृषी क्रांती सीडची वैशाली F one म्हणून एक मिरचीची व्हरायटी लावलेली होती. ती जी व्हरायटी लावलेली मी ती जून महिन्यामध्ये लागवड केलेली होती आणि तीन हजार दोनशे म्हणजे बत्तीसशे काडी जवळपास लागवड केलेली होती अर्धा एकरमध्ये. त्या मिरचीपासून मला आठ ते नऊ महिन्यामध्ये सरासरी एकशे नऊ क्विंटल सर्व माल आतापर्यंत माझा निघालेला आहे. आणि तरी नंतर मिरचीची जी क्वालिटी आहे ती क्वालिटी आपण बघू शकता. ही जी व्हरायटी आहे ही रसशोषक किडींसाठी प्रति रोगप्रतिकारक्षम खूप चांगलं वाण आहे. आणि दुसरं म्हणजे या मिरचीचं उत्पन्न खूप चांगलं आहे अदर व्हरायटींपेक्षा आणि शेवटपर्यंत या मिरचीची लांबी ही कमी होत नाही.